सोयाबीनच्या भावाने शेतकरी हवालदिल, व्यापाऱ्यांची मनमानी तर शेतकऱ्यांचे नुकसान. नमस्कार, मी अक्षरा, Lokasha Tv मध्ये आपले स्वागत आहे. राज्यातील अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीन उत्पादन मोठ्या प्रमाणात घेतलं आहे. हे सोयाबीन शासनाच्या नियमाप्रमाणे विकलं पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे, यासाठी शेतकरी व शेतकरी संघटना अनेक वेळा आंदोलन करताना पाहायला मिळतात. शेतकऱ्यांच्या मालाला हमी भाव मिळत नाही व हमी भावापेक्षा कमी भाव शेतकऱ्यांच्या पदरी पडतो आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं उत्पन्नही निघत नाही. यामध्ये सोयाबीन पाहायला गेलं तर सरकारकडून सोयाबीनला चार हजार आठशे ब्याण्णव रुपये प्रति क्विंटल दर घोषित केलाय. मात्र शेतकऱ्यांच्या हातात तीन हजार आठशे ते शंभर प्रमाणेच दर मिळत असल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. एकीकडे राज्यात थंडीचे वातावरण पाहायला मिळते, त्यामुळे सोयाबीनमधील ओलावा वाढल्यामुळे सोयाबीन पिकाला दर कमी मिळत आहे. यामुळे देखील शेतकऱ्यांच्या सोयाबीनला भाव कमी मिळत असल्याचं शेतकरी सांगत आहेत. बाजारात गेल्यानंतर शेतकऱ्याला चार हजार पन्नास ते चार हजार शंभर या पलीकडे भाव मिळत नसल्याने आणि या उत्पन्न घेण्यासाठी दुपटीचा खर्च जात असल्याने शेतकरी आता चिंतातूर झालेला पाहायला मिळतोय. यामध्येच बाजारपेठेत आलेला शेतकरी हवालदिल झाल्यानंतर नेमकं आपली काय कैफियत मांडतो पाहूयात.
नाळवंडी गाव आमचं, नाळवंडी. सोयाबीन आणली होती सोळा गोण्या. सोयाबीनला भाव लागलं चार हजार दीडशे आणि मस्त खर्च आहे त्याला सोयाबीनला, भरपूर खर्च, मेहनत भरपूर लागते त्याला, पण भाव काय लागले नाही योग्यशी.
काही उरलं नाही.
हा, काढण्यापासून पेरण्यापासून काढण्यापासून तीन हजार रुपयाला बॅग आणि पंधराशेला पोतं, तीन हजार मजूर लागत त्याला, फवारणी, अजून काय म्हणा, मजूर, फवारणी आणि मळयंत्र आणायचे शंभर रुपये क्विंटल आणि मजूर शेतकऱ्याला काही उरत नाही.
बीडला आणायचे शंभर रुपये क्विंटल. अच्छा.
मालाला योग्य भाव द्यायला पाहिजे सरकारने, सहा हजार रुपये भाव द्यायला पाहिजे.
सहा हजार रुपये द्या.
मोदींनी उत्पन्न देऊ म्हणले होते दुप्पट, पण ते आम्हाला उलट खड्ड्यात घातलं आणि काही उरलं नाही.
दुप्पट.
मात्र ही झाली शेतकऱ्यांची व्यथा. यावर व्यापारी काय म्हणतात? सोयाबीन पिकामध्ये दहा ते अठरा टक्क्यापर्यंत ओलावा असतो. दहा टक्क्यापर्यंतच्या ओलावा असलेल्या मालाला चार हजार दोनशे असा भाव आहे. जसजसं ओलावा वाढत जाईल तस तसा चाळीस रुपये भाव कमी होत जातो. हा माल येताना नॉन इफेक्टिव्ह येतो, त्यामुळेच बाजारभाव कमी होतो, म्हणून हमी भावापेक्षा कमी भावाने बाजारात विकतो. सोयाबीनचे दर हे आंतरराष्ट्रीय बाजारातून ठरले जातात. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन हे मागील सात वर्षाच्या भावात अत्यंत कमी भाव आहे.
आंतरराष्ट्रीय स्तरावर सोयाबीन उत्पादन जास्त झाल्यामुळे कमी भाव आहे. मात्र सोयाबीनला भाव ह्या ज्यावेळेस डी ओ सी ला भाव मिळतो त्यावेळेस सोयाबीनचे दर वाढतात. मागील वर्षी डी ओ पी ही अडोतीस हजार रुपये होती, आता ती तीस हजार रुपये आहे. त्यामुळे सध्याचे सोयाबीनचे भाव हे चार हजार आठशे होते, मात्र सध्या ते चार हजार रुपयांनी विकत आहेत. सोयाबीनचे भाव हे फक्त डी ओ सी वर चालतात. सोयाबीन सोयाबीनमध्ये तेलाचे प्रमाण हे पाच ते दहा टक्के असते, मात्र डी ओ सी ही नव्वद टक्के असते. त्यामुळे सोयाबीनचे भाव हे डी ओ सी वर ठरलेले असतात आणि सोयाबीनची आवकही कमी झालेली आहे. मात्र काही दिवसातच सोयाबीनचे दर दोनशे ते तीनशे रुपयांनी वाढतील आणि शेतकऱ्याला योग्य भाव मिळेल असा अंदाज आहे. आता हा अंदाज व्यापाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. असा अंदाज जरी असला तरी शेतकऱ्याला सध्याच्या स्थितीमुळे आणि निसर्गातील थंडाव्यामुळे नुकसान सहन करावं लागत आहे. मात्र आता यावर काय उपाययोजना होणार, यामध्ये शेतकरी जी मागणी करत आहेत त्याकडे सरकार दरबारी लक्ष देऊन योग्य भाव मिळेल का, अशा एक ना अनेक समस्या आता शेतकऱ्यांसमोर आहेत. त्यामुळे आता नवीन आलेले सरकार शेतकऱ्यांसाठी काय निर्णय घेणार हे देखील पाहणे गरजेचे आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha Tv आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.